लग्नाचे मुहूर्त टाळा, वेळा बदला, जरांगे मोठ्या आंदोलनाच्या तयारीत. काय आहे जरांगेंचा प्लॅन? पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाचे विधेयक मंगळवारी सभागृहात संमत झाले. त्यानंतर बुधवारी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन पुढील भूमिका जाहीर केली. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील 24 फेब्रुवारीपासून मोठे आंदोलन सुरू करणार आहेत. आता हे आंदोलन गावागावात असणार आहे. प्रत्येक गावात रास्ता रोको आंदोलन होणार आहे. त्यानंतर 29 फेब्रुवारीपासून मराठा समाजातील म्हातारे उपोषणात बसणार आहेत. तसेच 3 मार्च रोजी राज्यातील सर्वात मोठे रास्ता रोको आंदोलन होणार आहे. यामुळे या दिवशी सकाळी लग्न लावू नका, सकाळीची लग्न असणारे लग्न संध्याकाळी करा, असा सल्ला मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. 3 मार्च लग्नाचा मुहूर्त मोठ्या प्रमाणावर आहे. या दिवशी दुपारी आणि संध्याकाळी लग्नाचे मुहूर्त आहेत. या दिवशी दुपारी असणारी लग्न संध्याकाळी लावावी, कारण या दिवशी सर्वात मोठा रास्ता रोको आंदोलन निश्चित झाला आहे. त्यामुळे लग्न करणाऱ्यांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. यामुळे या दिवशी मराठा समाजासह इतर समाजातील लोकांनीही दुपारचे लग्न संध्याकाळी करावीत. लग्नास सर्व समाजातील लोक येत असतात. या दिवशी सर्वजण रास्ता रोको आंदोलनात सहभागी होतील. या रास्ता रोको आंदोलनात नरदेव नवरी सहभागी होतील, असे मनोज जरांगे यांनी सांगितले. आजपासून 3 मार्च रास्ता रोको आंदोलनाची तयारी सुरू करा. या दिवशीचा रास्ता रोको आंदोलन असे करा की संपूर्ण देशात असे आंदोलन झाले नसेल. या दिवशी एकाच वेळी एकाच ठिकाणी राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करायचे आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. नवीन रास्ता रोको आंदोलनाचा प्लॅन पुढीलप्रमाणे सांगितला आहे. 2 दिवस सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी वाट पाहिली जाणार आहे. त्यानंतर 24 फेब्रुवारीपासून 29 रोजी रास्ता रोको होणार आहे. तसेच 29 पासून मराठा समाजातील वृद्धांनी उपोषणाला बसायचे आहे. आंदोलनादरम्यान वृद्धाचा मृत्यू झाला तर सरकार जबाबदार राहणार आहे. आपल्या राज्यात 25 ते 30 लाख म्हातारे असतील. माझ्या आईबाबांसह सर्व म्हातारे उपोषण करतील, असे मनोज जरांगे यांनी म्हटले आहे.